नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही.
वाळवा तालुका येथील आष्ट्याजवळील असणाऱ्या बागणी गावात विवाहित महिलेसह तिच्या आईवडिलांना जावयाकडून जबरी मारहाण करण्यात आल्याने महिलेने आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास आष्टा पोलीस करत आहेत. पीडित महिलेने दिलेली अधिक माहिती अशी की वाळवा तालुका येथील आष्ट्याजवळील असणाऱ्या बागणी गावात विवाहित महिलेसह तिच्या आईवडिलांना जावयाकडून जबरी मारहाण करण्यात आल्याने महिलेने आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. बागणी राहणार लोखंडे गल्ली, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील जकिया सद्दाम हुसेन बेदडे वय 22 राहणार लोखंडे गल्ली बागणी पीडित महिलेचे सद्दाम हुसेन याच्यासोबत मार्च 2016 मध्ये लग्न झाले होते. नात्याने तो आत्याभाऊ लागतो. या दाम्पत्याला 2 मुली असून ही मुले 2 व 4 वर्षाची आहेत. लग्नानंतर काही महिन्यातच शारीरिक व मानसिक छळ करण्यास सुरुवात झाली. वारंवार मारहाण करणे, पैशाची मागणी करणे व माहेरी पाठवणे असे प्रकार घडत होते. बऱ्याच वेळा बैठका घेऊन सुद्धा परत तोच प्रकार. 2019 मध्ये फोनवरून या महिलेला माहेरहून बोलावून 3 तलाक देण्यात आला व नोटीस पाठवण्यात आली. ही महिला 1 वर्ष माहेरी होती. काही मंडळींनी व या महिलेच्या काकांनी समझोता करून रीतिरिवाजाने परत लग्न लावून दिले व सासरी पाठवण्यात आले. काही दिवसानंतर परत हाच प्रकार चालू झाला. मारहाण करून माहेरी पाठवणे, मुलांना काढून घेणे असे प्रकार वारंवार घडत होते. तसेच दिनांक 31 डिसेंबर 2020 रोजी रात्री 10 वाजता मारहाण व शिवीगाळ करून या महिलेला परत बाहेर काढण्यात आले. या महिलेने माहेरी आईवडिलांना फोन केला. त्यानंतर या महिलेचे आई-वडील रात्री 1 वाजता आले. सर्व प्रकारची विचारपूस केली असता वडिलांना डोक्यात, पाठीवर व पोटावर लोळवून मारहाण करण्यात आली. त्यामध्ये त्यांना दुखापतही झाली. तसेच या महिलेची आई हार्ट पेशंट व एका किडनीवर आहे, त्यांनाही केसाला धरून मारहाण करण्यात आली. कसेबसे हे सर्वजण आष्टा पोलीस स्टेशनला गेले, त्यांचे मेडिकल केले आणि मेडिकल व ड्रेसिंग करून रात्री 3 वाजता पुन्हा पोलीस स्टेशनला गेले असता त्यांची तक्रार नोंदवून घेतली, परंतु ती समाधानकारक लिहून घेतली नाही. तसेच या महिलेला तिच्या आईवडिलांना जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. तरी या सर्व प्रकारचे गांभीर्य लक्षात घेता योग्य न्याय मिळावा यासाठी पीडित महिलेच्या कुटुंबियांनी पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांच्याकडे निवेदनामार्फत कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी पीडित कुटुंबियांकडून करण्यात आली आहे.
मार्च 2017 में मेरी शादी हुई है। दो बच्चे हैं, दोनों भी लड़के हैं। मुझे बागनी में देसो है और सद्दाम हाफिज ऐसा करके उनका नाम है बेदड़े और उन्हें इमामत करते और 4 साल हुआ शादी हो को. अभी हमारे शादी होने के बाद से एक साल अच्छे रही, बाद में से झगड़ा चालू हुए, मानसिक त्रास देने का, झगड़ा करने का, अम्मी पैसे पैसे ला, अब्बा पैसे पैसे ला. अभी 2 महीने पीछे मेरा ऑपरेशन हुए, छाती में की गांठ काढ़े से है आणि तभी अभी तो मुझे पैसे ला को दे कर को लगाई आणि 5-6 महीने में मुझे अलग रही माँ पैसे लेकर, तभी भी मुझे मानसिक त्रास बहुत देने लगी. माँ का सुन का, इसका सुन का, उसका सुन कर पूरे घर वाले मुझे बहुत तकलीफ देने लगी. दो बच्चे ही मुझे कर को मैं निकल कल अब्बा को फ़ोन लगा को बोली रात को मारे और मुझे मारती बार बार. अब्बा अम्मी को फ़ोन लगा कर को बुलानी मिशी, फिर अब्बा अम्मी को भी, अब्बा को स्पंज मार को अम्मी को पेट में मारी. अम्मी की किडनी सिंगल है, अटैक प्रॉब्लम है, तभी भी उनको पेट में मारी और मुझे भी मारी. मैं रात को दोनों बच्चा को लेको, अब्बा को लेको, अम्मी को लेको हमें आष्टा पुलिस स्टेशन में कंप्लीट करी और वहाँ से हमें अभी तक सांगली के एसपी ऑफिस में आई. यहाँ मैं इनके पास मेरी इतनी निवेदन है कि मेरी इतनी यो है कि यो आता मेरा अच्छे तरीके से मुझे इसमें न्याय मिलेंगे बोलो. और मुझे अम्मी अब्बा को मारी से मेरे इनके पर अच्छा कड़क कार्रवाई होना, इनकी अच्छी कड़क कार्रवाई होना, अतः मेरा एसपी ऑफिस पर सब जना पास अपील है.